मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, कालही राज्यातील तूर बाजारभावामध्ये मोठा दबाव बघायला मिळालेला असून काही ठिकाणचे तूर बाजारभाव स्थिर बघायला मिळालेले आहे. जवळपास सत्तर ते नव्वद रुपये क्विंटल मागे तुरीचे बाजारभाव कमी झालेले आहे. बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव होता, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी तुरीची आवक आलेली होती मित्रांनो पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार तीनशे सात रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, पंधराशे साठ क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचेचाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी, आवक आलेली होती चारशे एकावन्न क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे चाळीस, तर स जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे ऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, चोवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार पाचशे एक रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, सहाशे चोवीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. मित्रांनो, या ठिकाणी देखील आवकेत मोठी घट बघायला मिळालेली असून सहाशे चोवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे साठ, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, तीन हजार क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो यवतमाळ, दोनशे चौसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंधरा, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव, वीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून चोपडा बाजार समितीमध्ये कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, बाराशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर अमळनेर, पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार आठशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार नऊशे. त्यानंतर जिंतूर सत्याहत्तर क्विंटल लाल तूरची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार एकशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर, जिल्हा आहे बुलढाणा. पाचशे बारा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे पाच, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंच्याऐंशी. त्यानंतर बाजार समिती दिग्रस, जिल्हा यवतमाळ, पस्तीस क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पंचेचाळीस. त्यानंतर वणी एकशे पस्तीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार सहाशे दहा रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार नऊशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार एकशे नव्वद. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती दोनशे पासष्ट क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे तीस रुपये. त्यानंतर शिरपूर चार क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर चार हजार आठशे, सर्वसाधारण दर पाच हजार पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजार निघालेले आहे पाच हजार शंभर रुपये. त्यानंतर नांदगाव बारा क्विंटल लाल तूर आवक, कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मंगळवेढा तूर लाल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजनी, अठ्ठेचाळीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे ऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे साठ रुपये. त्यानंतर मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, चौऱ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे साठ. त्यानंतर पांढरकवडा तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे मित्रांनो या ठिकाणी भंडारा, तूर लाल कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार रुपये. त्यानंतर बाबुळगाव तीनशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर पाच हजार नऊशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एक, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, नव्वद क्विंटल लाल तुरीची आवक संध्याकाळपर्यंत आलेली होती मित्रांनो काल. कमीत कमी दर होते सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पंच्याण्णव. मित्रांनो, मागील आठवड्याच्या तुलनेमध्ये जवळपास साडेतीनशे रुपये क्विंटल मागे सिंधी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर बाजारभावामध्ये घट आली असून बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभाव देखील कमी झालेले आहे.
समिती आहे दुधनी तीनशे अडतीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे सत्तर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे वीस. त्यानंतर वर्धा सत्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले मित्रांनो सहा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पासष्ट रुपये. त्यानंतर वैजापूर शिऊर कमीत कमी दर तीन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार नऊशे एकोणवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे तेहतीस. त्यानंतर किल्ले धारूर तूर लाल कमीत कमी दर पाच हजार सातशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल जिल्हा नागपूर आवक आलेली होती एकशे वीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे पंचवीस. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी शंभर क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बीड तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे चाळीस. त्यानंतर जामखेड तूर पांढरी जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास, तर कमीत कमी दर पाच हजार पाचशे. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो करमाळा तूर पांढरी तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर गेवराई पस्तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार सातशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती कर्जत जिल्हा नगर तूर पांढरी कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो औराद शहाजानी या ठिकाणी एकोणवीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे नव्वद, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा लाल तुरीची तीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे. त्यानंतर पुढील तालुका आहे बाळापूर जिल्हा अकोला, आवक आलेली होती एकशे पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अहिल्यानगर चोवीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल देखील मोठी घट बघायला मिळालेली असून काही बाजार समित्यांचे तूर बाजारभाव स्थिर बघायला देखील मिळालेले आहे. सध्या आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.